महाराष्ट्रातील हवामान अचानक बदलले आहे. गेल्या 24 तासात तापमानात लक्षणीय वाढ झाली होती. पावसाने अचानक सुरुवात केली. वातावरणातील अचानक बदलामुळे अवकाळी पाऊस पडला. महाराष्ट्रात सकाळी सकाळी ढगाळ वातावरण तयार झाले. त्यामुळे पावसाने लोकांची तारांबळ उडाली. सकाळी मुंबई, ठाणे, नवी मुंबईसारख्या भागात अचानक पाऊस पडला. अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे वातावरणात बदल झाले. हलके धुके निर्माण झाले. नवी मुंबईत अनेक भागात पाऊस पडला. ऐरोली, मुंबईच्या काही भागात विखुरलेल्या सरी पडल्या. 3-4 तासात मुंबई महानगरपालिकेच्या एमआर काही भागात अवकाळी पाऊस. गडगडाटी वादळासह विशेषतः कांजूरमार्ग, मुलुंड, ठाणे, मुंबई, पनवेलमध्ये चांगला पाऊस. महाराष्ट्रातील तीव्र उष्णतेच्या लाटेने त्रस्त असलेल्या नागरिकांसाठी हवामान विभागाकडून एक चांगली बातमी आली आहे. येत्या काही दिवसात राज्यातील विविध भागात पावसाची अपेक्षा आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसारख्या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस पडू शकतो, ज्यामुळे उष्णतेपासून काही प्रमाणात आराम मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव आणि अहमदनगर, अहिल्यादेवी होळकर नगर म्हणून ओळखले जाते, या ठिकाणी देखील हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाडा प्रदेशातील रहिवाशांना काही प्रमाणात दिलासा आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली हलका ते मध्यम पाऊस पडू शकतो. परभणी, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि बीड येथे मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात उष्णतेची लाट सुरूच आहे व काही प्रमाणात पाऊस पडू शकतो. अकोल्यासाठी उष्णतेचा इशारा जारी करण्यात आला आहे. परंतु नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली येथे हलक्या ते मध्यम पाऊस पडू शकतो. एकंदरीत महाराष्ट्रातील बहुतांश भागात उष्ण आणि दमट हवामान राहील. कदाचित काही ठिकाणी गारपीट देखील सोलापूर, लातूर, धाराशिव आणि नांदेड यासारख्या भागात पावसाची शक्यता आहे.